News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय.
छत्रपती शाहू महाराज की जय. छत्रपती शाहू महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. देणार नाही, देणार नाही, आमच्यामध्ये येऊन देणार नाही, देणार नाही, देणार नाही, अरे देणार नाही, देणार नाही. महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
याच्या ज्या अटी नियमानुसार निर्माण केलेल्या आहेत, त्याला घटनेची वैधता निर्माण झालेली आहे, त्या अटीचं पालन करून म्हणजे सदुसष्ट सालापूर्वीचं नोंद आणि त्यावेळेला असलेले वंशावळ, ही वंशावळ पाहून जे जे कोणी असतील त्या सर्वांना त्याचा कुणबीचा लाभ द्यावा. जरूर मराठा समाजामध्ये सुद्धा भरपूर गरीब मुलं आहेत, त्यांना पण त्याचा लाभ मिळाला पाहिजे. पण शेवटी हे दाखले मिळवणं हे प्रत्येकाचं काम आहे. मला आठवतंय माझ्या वेळेला, म्हणजे आता मला पंच्याहत्तर आहे, म्हणजे त्या वेळेला दाखला घेताना शाळेमध्ये मला ती वंशावळ शोधावी लागली, मी ओबीसी असून सुद्धा. तर अशा सगळ्या नियमाची पूर्तता करून, पडताळणी करून, योग्य ती कायदेशीर पडताळणी करून जरूर सर्वांना दाखले द्यावेत. याच्याशी कुणाचा विरोध असायचा नाही, काही कारण नाही. दोन्ही समाज गुण्या गोविंदानं राहत आहेत, सगळे अठरा पगड जातीची मंडळी गुण्या गोविंदानं राहत आहेत, त्याचबरोबर आमचे मराठा बांधव सुद्धा गुण्या गोविंदानं राहत आहेत. समाजामध्ये कुठली तेढ निर्माण व्हावी असं कुणाचंच काय म्हणणं नाही आणि ती तेढ आपल्याला परवडणारी पण नाही. म्हणून आमची विनंती आहे साहेबांना की आम्ही जे आता निवेदन देतो हे निवेदन आपण माननीय सचिव त्यांच्या नावाने देतो ना आपण, त्यांच्या पण द्वारा द्वारा तहसीलदार साहेब यांच्या नावाने आपण देत आहोत. पण आपण सुद्धा सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे की बाहेर गेल्यानंतर किंवा आपण ज्या ज्या भागात राहतो त्या त्या भागामध्ये सगळेच बांधव आपले आपले संबंध चांगले आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही नियमाप्रमाणे पूर्तता करा, बाकी काही नाही. मग तुम्ही हैदराबाद गॅझेट घ्या, सातारा गॅझेट घ्या, कोल्हापूर गॅझेट घ्या, अन्य कुठलेही गॅझेट घ्या, त्याच्यात जे काही नियमाप्रमाणे आहे त्याची तुम्ही पूर्तता करावी एवढीच आमची विनंती आहे.